नात्यातीलच अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा आरोपी चंद्रकांत मधुकर लोंढे, वय 26, राहणार अण्णाभाऊ साठे चौकजवळ सोनी यास 10 वर्ष सक्त मजुरी आणि दंडाची शिक्षा विशेष जिल्हा आणि सत्र न्यायाधीश जे. ए. मोहंती यांनी सुनावली. यामध्ये सरकारी अभियोक्ता आरती आनंद देशपांडे सातविलकर यांनी काम पाहिले. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की आरोपी चंद्रकांत लोंढे यांनी पीडित मुलीला रात्री 2 वाजता फोनवर मेसेज करून घराबाहेर बोलावले आणि तिला कुमटा फाटा येथील शेतामध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पीडित मुलीला आरोपीच्या काकाने घरी आणून सोडले. दरम्यान पीडित मुलीची आई मुलगी हरवल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेली होती. तोवर पीडित मुलीला तिचा भाऊ पोलीस स्टेशनला घेऊन गेला. त्यावेळी पीडित मुलीनं आईला आरोपीनं केलेली सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर आईने आरोपीविरुद्ध मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यामध्ये तपासी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक PC Babar यांनी तपास केला. या तपासामध्ये त्यांनी घटनास्थळ, आरोपीचे आणि पीडितेचे कपडे जप्ती पंचनामा केला. त्यानंतर कोर्टात दोषारोपपत्र दाखल केले. याकामी सरकार पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडितेची आणि पीडितेच्या आईची साक्ष बहुमूल्य ठरली. सर्व साक्षी पुराव्यांचा विचार करून विशेष जिल्हा आणि सत्र न्यायाधीश जे. ए. मोहंती यांनी आरोपीस भारतीय दंडविधान संहिता कलम 376(3) सह 511मध्ये 10 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 4 महिने साधी कैद, 376(2) FL सह 511मध्ये 5 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद, पोक्सो कायदा कलम 8 नुसार 5 वर्ष सक्त मजुरी, 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद ही शिक्षा सुनावली. तसेच पीडितेवर झालेल्या अत्याचारापोटी तिला भरीव नुकसान भरपाई शासनाकडून मिळण्याबाबत आवश्यक ते निर्देश न्यायनिवाड्यादरम्यान देण्यात आले. सदरकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथील श्यामकुमार साळुंखे तसेच पैरवी कक्षातील रेखा खोत, सुनीता आवळे, वंदना मिसाळ आणि कोर्ट ऑर्डरला परीट यांचे सहकार्य लाभले.